या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार नाकारणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करा, अन्यथा हॉस्पिटलला टाळे ठोकू. छत्रपती ब्रिगेड सोलापूर. जनआरोग्य योजनेतून मोफत उपचार नाकारणाऱ्या रुग्णालयांवर सातत्यपूर्ण कडक कारवाई करावी, अन्यथा छत्रपती दिवेच्या वतीने गोरगरीब रुग्णांना उपचार नाकारणाऱ्या हॉस्पिटलला टाळे ठोकू, असा इशारा छत्रपती ब्रिगेडचे वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. शासनाच्या वतीने सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांवर मोफत उपचार होण्यासाठी महात्मा फुले जनआरोग्य योजना कार्यान्वित आहे, पण सोलापुरातील अनेक मोठ्या हॉस्पिटलमध्ये ही योजना लागू असताना सुद्धा लाभार्थी रुग्णावर मोफत उपचार केले जात नाहीत. जेव्हा एक दोन प्रकरण उघडकीस आल्यावर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई केली जाते. या कारवाईमध्ये सातत्य नसल्याने सोलापुरातील अनेक रुग्णालय अशा रुग्णांना अजिबात सहकार्य करीत नाहीत. रुग्णांकडून पैसे घेऊन उपचार केली जातात. ग्रामीण भागातील व अशिक्षित अज्ञानी गोरगरीब गोरगरीब रुग्णांना या योजनेचा लाभ देण्यासाठी टाळाटाळ केली जाते. त्यामुळे शासनाच्या योजनेपासून लाभार्थी असूनही गोरगरीब आर्थिक दुर्बल घटकांना मोफत उपचारापासून वंचित ठेवल्यामुळे सामान्य गोरगरीब रुग्णांना आर्थिक मानसिक त्रास सहन करावा लागतो. औरंगाबाद खंडपीठाने राज्यातील एकही रुग्ण आर्थिक कारणामुळे उपचार मिळाले नाही असा राहू नये असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्यामुळे महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून उपचार न करणाऱ्या रुग्णालयांची सातत्याने चौकशी करून अशा हॉस्पिटलवर आरोग्य मित्र व हॉस्पिटलच्या पॅनलवर असणाऱ्या डॉक्टरांवर कायदेशीर कडक कारवाई सातत्याने होणे आवश्यक आहे. तरच शासनाची सर्वसामान्य गोरगरीब लोकांसाठी ही योजना सफल लाभदायक ठरेल. यावेळी छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक श्याम कदम, जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट विकास तिरकर, शहर अध्यक्ष सीताराम बाबर, जिल्हा सचिव दत्तात्रय डिंगणे, शहर उपाध्यक्ष सुलेमान पिरजादे, शहर उपाध्यक्ष रमेश भंडारे, शहर संघटक सिद्धार्थ राजगुरू आदी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.
शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.